नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरती 2025साठी प्रश्नांचा सराव घेऊन येत आहोत. आपण आज मराठी व्याकरणावरती 25 प्रश्न घेणार आहोत. मित्रांनो, तलाठी भरतीसाठी मराठी व्याकरण खूप महत्त्वाचे आहे. त्यावरती 25 प्रश्न नक्की पडतात व 25-50 मार्काचे प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणावरती येतात. तर बघा, चला करूया आज आपण मराठी व्याकरणचे 25 प्रश्न. हे प्रश्न टीसीएसने पाठीमागच्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे या प्रश्नाचा सराव तुम्ही नक्की करा. मित्रांनो, टीसीएस हे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत असते, त्यामुळे प्रश्नाचा सराव खूप महत्त्वाचा आहे. तर चला करूया आज आपण प्रश्नाला सुरुवात. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, धारवाडी काटा म्हणजे काय? बघा मित्रांनो, धारवाडी काटा म्हणजे काय? पर्याय आहेत धारवाडहून आणलेला वजन काटा, 2 नंबरचा पर्याय आहे पायात बोचलेला विशिष्ट काटा, 3 नंबरचा आहे बिनचूक वजनाचा काटा, 4 नंबरचा आहे कान टोचण्याचे एक साधन. बघा मित्रांनो, धारवाडी काटा म्हणजे काय हे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नीट बघा. उत्तर आहे बिनचूक वजनाचा काटा. बघा मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत दुसरा प्रश्न. बघा, झेखळांची व्यंकटी सांडो यातील अधोरेखित खळ शब्दाचा अर्थ काय? मित्रांनो बघा, दुसरा प्रश्न आहे मराठी व्याकरणावरती, जे खळांची व्यंकटी सांडो यातील अधोरेखित खळ शब्दाचा अर्थ काय? आता बघा मित्रांनो, जे खळांची व्यंकटी सांडो हे कुठलं वाक्य रे आहे का लक्षात कोणाच्या? ज्यावेळेस आपण शाळेत शिकत असतो त्यावेळेस आपण पसायदान म्हणतो, त्यामध्ये हे वाक्य आहे जे खळांची व्यंकटी सांडो यातील अधोरेखित खळ या शब्दाचा अर्थ शोधायला सांगितला मित्रांनो. तर पर्याय बघा काय काय आहेत, खलबल, धोरण, खड्डा आणि दुर्जन. तर उत्तर काय येणार मित्रांनो? दुर्जन येणार आहे. आता पुढचा बघूया, पुढीलपैकी परदेशी शब्द कोणता? बघा मित्रांनो, देशी, परदेशी, विदेशी असे भरपूर शब्द परीक्षेमध्ये प्रश्न या शब्दांवरती येतात, त्यामुळे तुम्हाला तत्सम, तद्भव अशा शब्दांचा सराव करायचा आहे. मित्रांनो, मराठी व्याकरणाचा पूर्ण भाग तुम्ही मोरा वाळंबे या पुस्तकातून पाहून घ्या. जर तुम्हाला काही अडचण असल्यास मोरा वाळंबेच्या पुस्तकाचे वाचन मी तुम्हाला करून दाखवते. जर काही तुम्हाला अडचण असेल तर मोरा वाळंबेच्या पुस्तकामध्ये भरपूर प्रमाणचे व्याकरण हे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितले आहे, त्यामुळे मोरा वाळंबेच्या मराठी व्याकरणाचा पुस्तकाचा अभ्यास तुम्ही करा. आता बघा, पुढीलपैकी परदेशी शब्द कोणता? आता बघा, परदेशी गुडघा, लुगडं, ढेकून हे तर नाही, परंतु विनंती, काळजी हे पण नाही, टेबल, बटाटा, पोशाख हे असू आहे, कळस, किळस आणि आळस. तर आपलं उत्तर काय आहे? टेबल, बटाटा आणि पोशाख आहे मित्रांनो. आता पुढचा प्रश्न बघा, भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो, भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, तलाठी भरतीसाठी मराठी व्याकरण खूप खूप महत्त्वाचं आहे आणि टीसीएस खूप भर देत आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द अशा प्रश्नांवरती. तर बघा, भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर भग्न, निर्भंग, सभंग आणि अभंग. तर भंग या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अभंग. आता बघा, पुढचं वाक्य आहे, लिहिण्याची हातोटी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. बघा, लिहिण्याची हातोटी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. तर उत्तर आहे, पर्याय आहेत व्यक्तिगत शैली, लेखनकला, लेखनशैली, लेखनविषय. बघा, आता लिहिण्याची हातोटी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा सांगितलं, तर काय आहे उत्तर? लेखनशैली आहे. मित्रांनो, थोड्याच दिवसात आपण शब्दसमूहासाठी एक शब्द यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. तर बघा, लिहिण्याची हातोटी यासाठी उत्तर काय आहे? लेखनशैली आहे. पुढचा प्रश्न बघा, 6 नंबरचा, हलकी वाहने डाव्या बाजूने न्या, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता अधोरेखित कुठल्या शब्दाला केले? हलकी. हलकी आहे की नाही? तर बघा, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायला सांगितला आहे. पर्याय काय आहेत? फुलकी, अवजड, जडशील, लेखनविषय. मित्रांनो, असे शब्द तुम्हाला पुस्तकात सुद्धा सापडणार नाहीत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हलकीचा विरुद्धार्थी शब्द आहे अवजड. आता बघा, पुढचा प्रश्न घेऊया. अजर म्हणजे काय? अजर म्हणजे काय? आता अजर म्हणजे काय? बघा, ज्याला कधीही मरण येत नाही असा, अजगराप्रमाणे सुस्त पडणारा, ज्याला कधीही म्हातारपणी येत नाही असा, म्हातारपण लांबविणारे औषध. तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा. आता बघा, पुढचा प्रश्न आहे, आवक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आता बघा मित्रांनो, आवक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. बघा, समानार्थी शब्दावर विरुद्धार्थी शब्दावर किती प्रश्न पडतात. श्रावक, भावक, जावक, वाहक. तर मित्रांनो, आवक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जावक. आम्ही प्रश्न शोधून काढलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू, पदार्थ डोळ्यासमोर येतो, ती शब्दशक्ती म्हणजे काय? बघा मित्रांनो, शब्दशक्तीवर सुद्धा प्रश्न येतात. मराठी व्याकरण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू, पदार्थ डोळ्यासमोर येतो, ती शब्दशक्ती म्हणजे काय? लक्षणा, व्यंजना, निरूढा आणि अमिधा. तर उत्तर आहे अमिधा. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, हा किती नंबरचा आहे? 10 नंबरचा. खालील मृदू वर्ण कोणता? छ, ब, क आणि ढ. बघा, मृदून वर्ण, वर्णावरती सुद्धा मराठी व्याकरणामध्ये प्रश्न येतात मित्रांनो, लक्षात ठेवा, वर्णांचा अभ्यास करा. मृदून वर्णावरती प्रश्न आलेला आहे. कोणता वर्ण आहे? ढ. 11 नंबरचा आहे, जोडाक्षर म्हणजे काय किंवा जोडाक्षराचे समीकरण लिहा किंवा जोडाक्षर म्हणजे काय. आता दोन किंवा अधिक व्यंजने अधिक स्वर, अक्षर अधिक अक्षर, स्वर अधिक व्यंजन, व्यंजन अधिक व्यंजन. तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, दोन किंवा अधिक व्यंजन प्लस स्वर. मित्रांनो, विश्लेषण जास्त करत नाही, फक्त उत्तरे सांगत आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. तुम्ही व्हिडिओ मोठा केला तर बघत नाही, बघण्याचा कंटाळा करता, त्यामुळे फक्त उत्तर सांगत आहे. जोडाक्षर म्हणजे दोन किंवा अधिक व्यंजने अधिक स्वर, लक्षात ठेवा हे उत्तर. आता बघा, क्षुद अधिक पीडा याचा योग्य संधी कोणती? बघा, क्षुद अधिक पीडा याची योग्य संधी कोणती? क्षुतपीडा, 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 क्षुतपीडा. तर 1 नंबरचा पर्याय क्रमांक उत्तर बरोबर आहे, क्षुतपीडा. आता या पुढचा प्रश्न पुढे बघूया. बघा मित्रांनो, 13 नंबरचा प्रश्न आहे, ए हा स्वर कोणत्या प्रकारात मोडतो? बघा, विजातीय स्वर, संयुक्त स्वर, दीर्घ स्वर, व्यंजनयुक्त स्वर. तर बघा, ए हा स्वर कोणत्या प्रकारात मोडतो असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, कोणता प्रश्न आहे? तर उत्तर आहे संयुक्त स्वरामध्ये ए हा स्वर मोडतो. जगजननी या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? बघा मित्रांनो, जगजननी या शब्दाचा विग्रह करा. जगज अधिक ननी अग, दुसरा नंबर आहे जग अधिक अननी, 3 नंबर आहे जगत अधिक जननी आणि 4 नंबर आहे जग अधिक जननी. तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, जगत अधिक जननी. आता बघा 15 प्रश्न, जनाबाई या शब्दातील जचा उच्चार टिंबटिंब आहे. बघा मित्रांनो, जनाबाई या शब्दातील जचा उच्चार टिंबटिंब आहे. दंतमूलीय, तालव्य, दंत, मृदुन्य. तर पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर आहे, दंतमूलीय. बघा मित्रांनो, 15 उत्तर आहे दंतमूलीय. आता 16 नंबर आहे, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? तर लिपीचा शोध लागल्याने काय शक्य झाले? पर्याय क्रमांक 1 वाचन, 2 नंबर लेखन, 3 नंबर मनन आणि 4 नंबर चिंतन. तर काय काय शक्य झाले आपल्याला? लेखन शक्य झालेलं आहे. द्विक अधिक पाल, बघा मित्रांनो, द्विक अधिक पाल, द्विकपाल हा संधी प्रकार कोणता? बघा, द्विक अधिक पाल, द्विकपाल हा संधी प्रकार कोणता? तर व्यंजन संधी, स्वरसंधी, अनुनासिक संधी आणि विसर्ग संधी. तर बघा, उत्तर आहे आपलं व्यंजन संधी. 18 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. कुठे आहे तो भामटा, तो बघा पळाला. आता कशाला अंडरलाईन केलेली आहे? तो.
बघा आता पर्याय आहेत दर्शक सर्वनाम, संबंधित सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम आणि सामान्य सर्वनाम. तर उत्तर आहे दर्शक सर्वनाम. 19वा प्रश्न आहे, योग्य विधान निवडा. विशेषण हे विशेषणाच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते. विशेषण हे अविकारी आहे. विशेषण हे अव्यय आहे. क्रियाविशेषण हे नामाला लागते. तर पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर आहे. विशेषण हे विशेषाच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते. पुढचा प्रश्न आहे, लुच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? बघा आता मित्रांनो, 20वा प्रश्न आहे, लुच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? नपुसकलिंगी, उभयलिंगी, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी. तर मित्रांनो उत्तर आहे लुच्चेगिरी ही स्त्रीलिंगीमध्ये मोडते. 21वा प्रश्न आहे, स्वार्थापोटी सत्कार्यालाही माणसे विरोध करतात, यात अधोरेखित ही हे टिंबटिंब आहे. बघा मित्रांनो, स्वार्थापोटी सत्कार्यालाही माणसे विरोध करतात, यात अधोरेखित काय केलं आहे? सत्कार्याला केलं आहे. तर ते काय दर्शवत आहे? बघा, सर्वनाम आहे, उभयनामी अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय आहे आणि प्रत्यय आहे. तर मित्रांनो उत्तर आहे आपलं शब्दयोगी अव्यय. तर पुढचा प्रश्न आहे 22वा, क्रियापद म्हणजे टिंबटिंब. केवळ क्रियादर्शक शब्द, क्रियेबद्दल माहिती सांगणारा शब्द, क्रिया संपवणारा शब्द, वाक्य पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. तर मित्रांनो 22 नंबरचं उत्तर आहे क्रियापद म्हणजे वाक्य पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. लक्षात ठेवा मित्रांनो, क्रियापद म्हणजे वाक्य पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. तर 23 नंबरचा प्रश्न बघूया. अधोरेखित शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. राम एकवचनी राजा होता. बघा मित्रांनो, राम एकवचनी राजा होता, काय केले? विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. पहिला आहे नामसाधित विशेषण, 2 नंबर आहे गुणविशेषण, 3 नंबर आहे सार्वनामिक विशेषण, 4 नंबर आहे समाघटित विशेषण. तर मित्रांनो 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे समासघटित विशेषण. एकवचनी राजा म्हणजे समासघटित विशेषण. 24 नंबर आहे झाड पाडले या वाक्यात पाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा मित्रांनो, 24 नंबरचा प्रश्न आहे झाड पाडले या वाक्यात पाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. संयुक्त क्रियापद, प्रयोजक क्रियापद, अनियमित क्रियापद आणि शक्य क्रियापद. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं प्रयोजक क्रियापद. बघा क्रियापदामध्ये सुद्धा किती प्रकार आहेत. आता शेवटचा आणि 25वा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वानर झाडावर चढले. बघा मित्रांनो, अधोरेखित कशाला केले आहे? झाडावर केले आहे. वानर झाडावर चढले याचं काय विचारले? जात ओळखाय सांगितले वडावर. तर काय येणार? पर्याय आहेत भाववाचक, विशेष नाम, सामान्य नाम, धातुसाधित नाम. तर मित्रांनो वडावर याची जात आहे सामान्य नाम आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आज आपण मराठी व्याकरणावरचे 25 प्रश्न तलाठी भरतीसाठी घेतले आहेत. टीसीएसने विचारलेला प्रश्नाचा सराव आपण रोज घेऊन येणार आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करा. धन्यवाद.